इथं तुम्हाला हलक्याच्या स्वरूपात बघू शकता. मित्रांनो बघा, खूप चिडलेले आहेत. खूप त्यांचा फुंकारण्याचा आवाज बघा. मित्रांनो बघा, जुळणीचे दोन साप आहेत. आपल्याला कॉल आल्यानंतर आपण आलेलो आहे. कुठे आहेत रे? समोर बाबा बघताय, त्यांनी जुळणीचे दोन साप पाहिलेले आहेत. आपण बघा, वणीपासून जवळजवळ पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघा, त्यांनी पाहता क्षणी आम्हाला कॉल केलेला आहे. गाव माळे दुमाळा, मळ्याची वस्ती आहे. बघा, आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे. बघूया कोणते साप आहेत. व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो बघा, मावळत्या सूर्याचं दर्शन आणि तुम्हाला बघा जुळणीचे दोन साप दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथं तुम्हाला हलक्याच्या स्वरूपात बघू शकता. चला तर आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. तोपर्यंत एक लाईक नक्की करा. Oh my God. मित्रांनो बघा, खूप चिडलेले आहेत. खूप त्यांचा फुंकारण्याचा आवाज बघा. दोन्ही पण आपण काळजीने रेस्क्यू केलेले आहेत. हे बघा, इंडियन रॅट स्नेक, घोडा पछाड. बघा, जुळणीचे खूप खूप सध्या सगळीकडे जुळणीचे खूप मिलन चालू आहेत. बघा दादा, दादा नाव काय आपलं?
चंद्रकांत किसन घुगे.
चंद्रकांत दादा किसन घुगे. बघा, गाव माळे दुमाळा, मळ्याची वस्ती. त्यांच्याकडे दोन तीन दिवसापासून रोज आढळत होते. बघा, आपण काळजी आज काळजी मेहनत सुरक्षित अनुभवानुसार रेस्क्यू केलेले आहे. आणि बघा, काही वेळातच आपण आवाढव्य निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. मित्रांनो, अशा जुळणीचे साप दिसल्यास जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते अशा वेळी खूप चिडलेले असतात, आपल्यावर अटॅक पण करू शकतो.
तर बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. कारण बघा, सगळे साप बिनविषारी नसतात, काही विषारी पण असतात, काही बिनविषारी, काही निमविषारी अशा सापांच्या जाती आहेत. हे बघा, खूप दमलेलो आहे, खूप जड आहेत, यांचं वजन पण खूप आहे. दोन्ही पण आपण योग्य अशी काळजी, मेहनत, अनुभव आणि सुरक्षितानुसार रेस्क्यू केलेले आहे. आणि काही वेळातच आपण आवडहवे अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि नवीन पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलचं बटन पण ऑन करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला टाकल्यावर सर्वात अगोदर बघायला भेटेल. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.